नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. लाडकी बहीण योजनेच्या अर्जातील माहिती आधार कार्ड प्रमाणेच अनिवार्य असणार, रत्नागिरी जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचना. महाड औद्योगिक परिसरातील नागरिकांचा श्वास कोंडला. एम I D C मधील वायू प्रदूषणामुळे नागरिक हैराण. स्थानिक नागरिकांना भेडसावतायत आरोग्यविषयक अनेक समस्या. परदेशी उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीसाठी असलेली जाचक अट रद्द करा, सरसकट साठ टक्के गुणांची अट लागू करा, आमदार भास्कर जाधव यांनी मांडला अधिवेशनात मुद्दा. आणि मालवण किनारपट्टीवर पर्यटकाला वाचवणाऱ्या मुलांना शौर्य पुरस्कार मिळावा, आमदार वैभव नाईक यांची अधिवेशनात मागणी. पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागामार्फत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी नारी शक्तिदूत ॲपद्वारे अर्ज भरताना पात्र महिलेचं नाव, जन्मदिनांक, राहण्याचा संपूर्ण पत्ता इत्यादी माहिती आधार कार्ड प्रमाणे भरणे अनिवार्य करण्यात आली आहे. तसेच आता गाव पातळीवर ऑनलाईन भरण्यास येणाऱ्या समस्या व अडचणी पाहता ऑफलाईन अर्ज भरण्याची सुविधा सुरू करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह व मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी संयुक्त परिपत्रक काढून संबंधित यंत्रणेला सूचना दिल्या आहेत.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी कार्यक्रम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नारी शक्ती दूत ॲपद्वारे अर्ज भरताना संबंधित महिलेच्या नाव, जन्मदिनांक, संपूर्ण पत्ता आदी माहिती आधार कार्डनुसारच भरणे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. गाव पातळीवर ऑनलाईन अर्ज भरताना काही येणाऱ्या समस्या पाहून ऑफलाईन अर्ज भरण्याची सुविधा सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. ग्रामसेवक, तलाठी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, सेतू केंद्रावरील प्रतिनिधी तसेच समुदाय संसाधन व्यक्ती या सर्वांना याबाबत आपल्या जिल्ह्यामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. या योजनेच्या जिल्ह्यातील सर्व पात्र लाभार्थी आपले अर्ज भरून लवकरात लवकर लाभ घ्यावा असा मी जिल्हाधिकारी या नात्याने सर्वांना आवाहन करतोय.
परदेशी उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीसाठी असलेली पंच्याहत्तर टक्के गुणांची जाचक अट रद्द करून सरसकट साठ टक्के गुणांची अट लागू करावी, अशी मागणी आमदार भास्कर जाधव यांनी काल अधिवेशनात केली आहे. पाहुयात नेमकं काय म्हणालेत.
सदस्य भास्करजी जाधव.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझा विषय आहे परदेशी परदेशी शिक्षणाकरता शिष्यवृत्ती घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पंच्याहत्तर टक्के गुणांची अट शिथिल करण्याबाबत. अध्यक्ष महोदय, हा संपूर्ण महाराष्ट्र राज्याशी संबंधित प्रश्न आहे. महाराष्ट्र शासनातर्फे परदेशी उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श मानून दोन हजार तीन पासून शिष्यवृत्ती देण्यात येते. आज मितीस समाजातील सर्व घटकांना विविध नामाखाली ही शिष्यवृत्ती देण्यात येते. या योजनेअंतर्गत आजपर्यंत अनेक विद्यार्थ्यांना परदेशात जाऊन शिक्षण घेतले असून सर्वसामान्य घरातील विद्यार्थ्यांसाठी ही योजना नवसंजीवनी ठरली आहे. मागील अनेक वर्षापासून ही योजना अत्यंत यशस्वी ठरली असून योजनेत सामील होण्यासाठी पदवी परीक्षेत किमान साठ टक्के गुण असण्याची आवश्यकता होती. त्यानुसार पात्र विद्यार्थ्यांना संपूर्ण शिक्षण शुल्क विमान समाजाला आरक्षण देण्याकरता सारथी अंतर्गत योजना लागू करून या योजनेमध्ये पंच्याहत्तर टक्के गुणांची जाचक अट ठेवण्यात आली. खरे तर त्यांनाही खुल्या वर्गाप्रमाणे साठ टक्के गुणांची अट ठेवायला पाहिजे होती. अध्यक्ष महोदय, खुल्या प्रवर्गातील साठ टक्के असताना मराठा समाजाला फक्त पंच्याहत्तर टक्के गुणाची अट ठेवणे ही शासनाची अन्यायकारक अशी घोडचूकच होती. या जाचक अटीमुळे सारथी ही योजना पूर्णपणे अपल असफल झाली. म्हणजे साठ टक्क्यावरून सरसकट सर्वांना पंच्याहत्तर टक्क्यावर घेऊन गेले अध्यक्ष महोदय. आणि म्हणून पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची योजना असताना गतवर्षी फक्त परदेशामध्ये शिकण्याकरता आपल्या राज्यातून एकवीसच विद्यार्थी परदेशात गेले.
भास्करराव, थोडक्यात मांडा ना,
सारथी ही योजना सुधारून मराठा समाजाला साठ टक्के गुण करणं अपेक्षित होते, परंतु दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून सर्व योजनांचे धोरण समान करण्याच्या नावाखाली शासनानं किमान पंच्याहत्तर टक्के गुण असण्याची अट सरसकट, मग त्यामध्ये खुला प्रवर्ग, मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी, ओबीसी, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटके विमुक्त या सर्वांना लावून समाजातील सर्वच विद्यार्थ्यांवरती अन्याय केलेला आहे.
थोडक्यात मांडा, थोडक्यात
त्याप्रमाणे पदव्युत्तर शिक्षणासाठी सुद्धा तीस लाख व पीएचडी शिक्षणाकरता चाळीस लाख रुपयाची मर्यादा घालून दिली आहे. आणि म्हणून या शासनाच्या निर्णयामुळं सगळ्याच शिष्यवृत्ती घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्यावर अन्याय झालाय.
थोडक्यात थोडक्यात.
म्हणून शासनानं पूर्ववत सरसकट सगळ्या समाजाला साठ टक्के गुणांची तरतूद करावी आणि तीस लाख रुपयाची करावी, ही माझी शासनाकडे मागणी आहे.
sindhudurg जिल्ह्यातील मालवण किनारपट्टीवर एका पर्यटकाला वरद सापळे, समर्थ गावकर, सुरेंद्र गावकर, हर्ष कुबल या चार मुलांनी बुडताना वाचवलं होतं. या मुलांना शौर्य पुरस्कार मिळावा अशी मागणी कालच्या अधिवेशनात आमदार वैभव नाईक यांनी केली आहे.
चार दिवसापूर्वी sindhudurg जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. या पावसामध्ये कुडाळ तालुक्यातील ख्रिश्चनवाडी येथे, ओरस ख्रिश्चनवाडी येथील जवळजवळ नऊ घरं पूर्णपणे वाहून गेलेली आहेत. अजूनही त्या ठिकाणी शासनाची अजून त्यांना मदत मिळाली नाही. जिल्हाधिकारी सुद्धा त्या ठिकाणी अजूनही गेले नाहीत आणि त्यामुळे आपल्यामार्फत विनंती आहे की शासनाने या, या ठिकाणी दखल घ्यावी आणि ज्यांची ज्यांची घरं पडली त्यांना नुकसान भरपाई द्यावी. त्याचबरोबर sindhudurg जिल्ह्यातील मालवण किनारपट्टीवर अकरा मे रोजी एक पर्यटक आला होता आणि त्या पर्यटक बुडता बुडता तिथे पोहण्यासाठी प्रशिक्षण घेत-, घेतलेले या ठिकाणी चार मुलं जी शाळेमध्ये शिकत आहेत, वरद सापळे, समर्थ गावकर, सुरेंद्र गावकर आणि हर्ष कुबल या चारही मुलांनी त्या बुडत्या पर्यटकाला समुद्रामध्ये, भर समुद्रामध्ये वाचवलं आणि त्यामुळे आपल्यामार्फत त्यांना शौर्य पुरस्कार मिळावा यासाठी आपण शिफारस करावी अशी विनंती आपल्यामार्फत करत आहे.
महाड एमआयडीसीमधील कंपन्यांतून गेली काही दिवसांपासून रात्रीच्या सुमारास मोठ्या प्रमाणावर वायू सोडला जात असून या वायूचा थर ठराविक उंचीपर्यंत दिसून येत असल्याचं स्थानिकांकडून सांगितलं जाते. औद्योगिक क्षेत्रात बहुतांश कंपन्या या रासायनिक उत्पादन करणाऱ्या असल्यामुळे गेली अनेक वर्षांपासून या औद्योगिक क्षेत्रात प्रदूषणाचा मुद्दा कायम चर्चेत असताना यावर उपाय म्हणून महाड उत्पादक संघटना आणि प्रदूषण मंडळ, महाड औद्योगिक विकास महामंडळ यांच्या माध्यमातून सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. मात्र औद्योगिक क्षेत्रातील कंपन्या पावसाचा फायदा घेत रात्री अपरात्री भरदिवसा घातक वायू सोडत असल्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना तसेच कामगारांना या वायू प्रदूषणाच्या दुर्गंधी तसेच डोळे चुरचुरणे, श्वास घेण्यास त्रास होत असल्याने आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. महत्त्वाचे म्हणजे रासायनिक सांडपाणी सुविधा केंद्राच्या माध्यमातून जलशुद्धीकरण प्रकल्प चालवला जातोय. मात्र वायू प्रदूषणाबाबत कोणतीही ठोस उपाय योजना अद्यापही नाही. ही योजना कधी सुरू होणार आणि स्थानिक ग्रामस्थांचा प्रश्न कधी मार्गी लागणार असा प्रश्न इथल्या स्थानिकांना भेडसावतोय. माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड, रायगड.
आणि पुढं गेल्यानंतर मी माझी काच जसं मला घुटनसारखं वाटलं आणि काच खाली गेली. ते बघायला तर माझ्या डोळ्याला पण त्रास झाला, म्हणजे एकदम बिजली येतं ना डोळ्यामध्ये, कसं काय गेलं तसं व्हायला लागलं होतं. नंतर डोक्यामध्ये जरा मला हे झालं, गळ्यामध्ये खाशीसारखं यायला लागलं. म्हणजे एवढं एवढी अवस्था त्याची वाईट होती ना त्या केमिकलच्या वासाची, ते एक माणसाला म्हणजे कोण बिमार आजारी माणूस असेल तर मरेल पण त्या वासाने, एवढं ते वास हे होतं. आणि कालो इतका कालो की म्हणजे कोण बोललं की गाडी चालव का नको चला असं हे होतं एवढं.
त्याच्यानंतर प- माझं एकच म्हणणं आहे की शासनाने काय नाही तरी ह्याच्यावरती हे करावे.
मनाचा सुटलाय ताबा भेटलाय बंगाली बाबा या प्रसिद्ध गाण्याप्रमाणे खेडमध्ये अघोरी बंगाली बाबाचा रात्रीस खेळ झाल्याची चर्चा सुरू आहे. एका प्रसिद्ध गावात काही दिवसांपूर्वी अघोरी बंगाली बाबाच्या विधी झाल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. एका मोठ्या व्यक्तीने गावामध्ये प्रसिद्ध मंदिराच्या शेजारी बंगाली बाबाच्या विविध करामती झाल्याची चर्चा त्या पंचक्रोशीत चर्चिली जाते. आता कोणाच्या मनाचा ताबा सुटला ज्याने बंगाली बाबा आणला अशी चर्चा तालुक्यात व परिसरात दबक्या आवाजात सुरू आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून भोंदूबाबांचा पर्दाफाश होताना दिसतोय. चिपळूणमध्ये एका भोंदूबाबाला पोलिसांनी ताब्यात घेऊन कारवाई देखील केली. कोकणात बुवाबाजी, भोंदूबाबा या गोष्टी सर्रास ऐकायला मिळतात, आपण पाहतो. मात्र कोकणात आता एका बंगाली विद्या करणारा अघोरी बाबा सुद्धा येत आहेत हे पहिल्यांदाच घडत आहे. मनाचा सुटलाय ताबा आणि भेटलाय बंगाली बाबा या गाण्याप्रमाणे खेडमध्ये देखील एका व्यक्तीच्या मनावरील ताबा सुटल्याने त्यानं थेट बंगाली अघोरी विद्या करणारे बाबा एका प्रसिद्ध गावात आणून काहीतरी विधी केल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. कोणाचा ताबा सुटला व कोणासाठी थेट बंगाली बाबा खेडात आणला असे अनेक प्रश्न लोकांना सध्या पडलेले आहेत. एक दोन दिवस हे बंगाली अघोरी बाबा खेडमधील एका गावात राहायला होते. त्यांची व्यवस्था एखाद्या व्ही आय पी व्यक्तीसारखी करण्यात आली. त्यानंतर एका ठिकाणी जागा निश्चित करून त्या ठिकाणी रात्रीच्या काळोखात कोणत्या तरी विधी करण्यात आल्याची चर्चा देखील पंचक्रोशीत सुरू आहे. तालुक्यात ग्रामीण भागात गावागावात किरकोळ बुवाबाजींचे प्रकार सुरू असतात. लोक आपल्या किरकोळ समस्या घेऊन त्यांच्याकडे जातात. या गोष्टी सर्वसाधारण आहेत. प्रत्येक माणसांच्या भावनांशी निगडीत व आस्थेशी निगडीत विषय असतात. मात्र खेडमध्ये काही दिवसांपूर्वी एका गावात अघोरी बंगाली बाबाचं पथक आल्याची चर्चा सध्या दबक्या आवाजात सुरू आहे. प्रसिद्ध मालिकेतील डायलॉगप्रमाणे हा काहीतरी भयानक असा अशी चर्चा देखील सुरू आहे. त्यामुळे कोकणासारख्या पर्यटनाच्या व देवभूमीमध्ये बंगाली बाबांसारखे अघोरी बाबा का येत आहेत, त्यांना कोण बोलवत आहे आणि कशासाठी बोलवत आहे याचाही तपास गृह विभागानं करावा अशी मागणी सर्वसामान्य लोकांची आहे. कोणीतरी मोठा व्यक्ती त्यांना बोलवतो म्हणून लोक पुढे येऊन तक्रार करण्यास सध्या धजावत आहेत. मात्र कुठेतरी गृह विभागानेच याकडे लक्ष देण्याची गरज आहे. अशा प्रकारच्या अघोरी बंगाली बाबांमुळे परिसरात भीतीचं वातावरण व मानसिक अस्थिरता देखील निर्माण होऊ शकते. त्यामुळे अशा प्रकारांकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. गृह विभागानंच नाही तर अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं देखील अशा प्रकारांना आळा घालण्याची मागणी सर्वसामान्य लोकांकडून होत आहे. ज्या गावात हा प्रकार झाला त्या परिसरातील लोक अस्थिर झाले असून पुन्हा असे प्रकार होऊ नयेत यासाठी पोलीस विभागानं व अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं लक्ष ठेवावे अशी मागणी देखील त्या पंचक्रोशीतून सध्या होत आहे.
पेण प्रेस क्लबच्या वतीने दरवर्षी दिला जाणारा प्रगतशील शेतकरी पुरस्कार यंदा पेण तालुक्यातील कुरमुरली येथील शेतकरी अनिल नारायण खामकर यांना देण्यात आलाय. त्यांच्या शेणे येथील शेताच्या बांधावर जाऊन पेण तालुका कृषी अधिकारी सागर वाडकर यांच्या हस्ते हा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आलाय. यावेळी पेण तालुका कृषी अधिकारी सागर वाडकर, पेण प्रेस क्लबचे अध्यक्ष देवा पेरवी, ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत पाटील, विजय मोकल, पेण पोल्ट्री योद्धा संघटनेचे अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, सहकृषी अधिकारी सतीश गायकवाड, कृषी पर्यवेक्षक सबाजी पोटे आदींसह शेताच्या बांधावर ग्रामस्थ उपस्थित होते. सन्मान स्वीकारल्यानंतर पुरस्कार विजेते अनिल खामकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात.
च्या वतीने जी माझी शेतकरी म्हणून आपण निवड केली त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे आणि सगळ्यांचं अभिनंदन करतो. ह्या हा जो आपण जो पुरस्कार दिलेला आहे हा शेतकऱ्याच्या कामासाठी दिलेला पुरस्कार आहे आणि हा विशेष ह्याला महत्त्व असं आहे की आपण जाऊन प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर पुरस्कार दिलेला आहे, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि ह्या पुरस्कारामुळे खरोखर जे शेतकरी व्यवस्थितरित्या काम करतात, जे शेतकरी शेतामध्ये काम करत असतात किंवा त्या ज्या पोल्ट्री असतील, तुमच्या मत्स्य व्यवसाय असेल, बाकीच्या ज्या गोष्टी शेतीपूरक व्यवसायामध्ये काम करतात, त्या शेतकऱ्याला याच्यातून चालना भेटेल. त्या शेतकऱ्याला काम केल्यानंतर त्याचा जो मान सन्मान आहे तो आपल्या प्रेस क्लब ऑफ रायगडच्या वतीने झालेला आहे आणि त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना शेतकऱ्यांच्या वतीने पेण तालुक्याच्या वतीने तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन आणि आभारी मानतो.
दरवर्षी रायगडच्या अलिबाग तालुक्यातील दिघोडी सासवणे येथील भाविकांची साईदास पदयात्रा दिघोडी सासवणे येथून तीर्थक्षेत्र शिर्डी येथे रवाना होते. यावर्षी देखील श्री साईंच्या पालखीचं झिराड येथे आगमन होताच अलिबाग मंडळ भाजप युवा मोर्चा सदस्य युवा नेतृत्व राहुल भोईर यांनी झिराड ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच दर्शना दिलीप भोईर, भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य रवींद्र म्हात्रे, साई क्रीडा मंडळाचे उपाध्यक्ष अशोक थळे आणि सहकाऱ्यांनी साई भक्तांचं स्वागत केलं आणि श्रद्धापूर्वक अंतकरणाने साई पालखीचं दर्शन घेतलंय. वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.